हॅलो, मी माधुरी आणि आज आपण कढीपत्त्याची थोडीशी माहिती बघणार आहेत. आणि असाच तुम्हाला हिरवागार कढीपत्ता पाहिजे असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. हा कढीपत्ता मी छोट्याशा कॅरीमध्ये लावलेला आहे आणि तुमच्याकडे जर अशी जागा नसेल तर तुम्ही कुंडीतसुद्धा लावू शकता. आणि जर तुम्हाला कुंडीत लावायचा असेल तर माती, खत आणि वाळू यांचे प्रमाण सारखेच ठेवावे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये कढीपत्त्याला रोज पाणी देऊ नये. जर आपण सतत पाणी दिले तर मुळे कुजू शकतात, म्हणून जेव्हा कढीपत्त्याची वरची जागा सुकलेली असेल तेव्हाच आपण पाणी द्यायचे असते. कढीपत्त्याची चांगली वाढ होण्यासाठी 4-5 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी कढीपत्त्याला ठेवा, म्हणजे कढीपत्त्याची वाढ फास्ट होते. इथे बघा, कढीपत्त्याला खत देण्यासाठी मी गांडूळ खताचा वापर केलेला आहे आणि हे गांडूळ खत झाडाच्या लहान मोठ्या साईजनुसार टाकायचे असते. इथे बघा, मी गांडूळ खत टाकलेले आहे आणि असं पसरवून घ्यायचे. नंतर झाडाजवळील माती मोकळी करायची, हाताने किंवा काठीने मोकळी करू शकता. पाणी द्यायचे आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा पाणी द्यायचं असेल तेव्हा झाडाजवळील माती थोडीशी कोरडी असली तेव्हा दुसरं पाणी द्यायचं असतं. कढीपत्ता घनदाट होण्यासाठी कढीपत्त्याची वारंवार छाटणी करावी, म्हणजे नवीन ग्रोथ येऊन कढीपत्ता आपल्याला खाण्यासाठी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.